नमस्कार मित्रांनो. कोणतीही स्त्री तिचं प्रेम व्यक्त करत नाही, पण तिच्यामध्ये अशी काही लक्षणं आपल्याला दिसून येतात तर ज्यामुळे पुरुषांना समजून घेणं गरजेचं असतं की त्या स्त्रीची ही लक्षणावरून की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो बघा, जेव्हा तुम्ही समोरासमोर तुमच्याशी ती बोलत असते, तुम्ही बारकाईने लक्ष द्या की ती तुमच्याशी स्वतःहून बोलते आणि तुम्ही जर मध्येच तुमचं बोलणं थांबवलं तर ती स्वतःहून ते तुमचं बोलण्याचा वेळ वाढवतीये. म्हणजेच तिला तुम्ही तिच्यासोबत जास्त वेळ तुमची तिला सोबत हवी आहे यातून हे स्पष्ट होतं आणि ती स्त्री तुम्हाला पसंत करते हे यातून कळतं. मित्रांनो, ती नक्कीच कोणता ना कोणता विषय काढते, तर हे एक लक्षण आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, ती बोलत असते तेव्हा तिच्या डोळ्यांनी ती जास्त बोलते. जेव्हा स्त्री तुमच्यावर प्रेम करू लागते तेव्हा मात्र ती तिच्या तोंडाने कमी मात्र डोळ्याने जास्त बोलते आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक तुम्हाला वारंवार दिसत असते जेव्हा तुम्ही तिच्या समोर जाता. मित्रांनो, तेव्हा समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. आणखी एक म्हणजे ज्या व्यक्तीला तुम्ही आवडता जास्तीत जास्त ती तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. व्यक्ती तुमच्या प्रेमात असेल तर ती तुमच्या जवळ थांबण्याचा नक्कीच प्रयत्न करते, तुमच्या खांद्यावर हात टाकेल. हा मानवी स्वभावाचा भाग आहे. या उलट जर कोणी पसंत करत नसतं त्यावेळी त्यापासून लांब राहणं आपण पसंत करतो, पण आवडणारी व्यक्ती जेव्हा जवळ येते तेव्हा अस्वस्थ वाटत नाही हे लक्षात ठेवा. जेव्हा स्त्रीला तुम्ही आवडता, ती तुमच्यावरती प्रेम करते, तेव्हा तिला असं वाटतं की तुमच्या गप्पा कधीच संपू नयेत. तुमचा स्वभाव जाणून घेण्याचा तिला खूप प्रयत्न असतो. मित्रांनो, जर तुम्हाला जाणूनच घ्यायचं असेल की तर तुम्ही एकदा एखाद्या टॉपिकवरती बोला आणि शांत व्हा. बघा, ती स्त्री स्वतः विषय काढून बोलेल. तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की ती खरंच मनापासून तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, कितीही स्त्री बिझी असली तरी मात्र तुमची विचारपूस केल्याशिवाय ती राहत नाही. मित्रांनो, प्रेम खरं असेल तर तिथे तुमचा रिस्पेक्ट नक्कीच होतो, कारण जिथे रिस्पेक्ट होतो तिथं भावनांची कदर देखील आपल्याला झालेली दिसून येते. मित्रांनो, नात्यात प्रेम खरं असेल तर काळजी घेतली जाते. या गोष्टी खऱ्या प्रेमात नक्कीच घडतात. या तुमच्यासोबत पण घडत असतील तर समजून जा प्रेम खरं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते.